नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करतो आणखी एका जबरदस्त अशा न्यूज रिपोर्टमध्ये. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत भाजप आमदार पुरस्कृत पॅनल आमने सामने असताना आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी, माजी आमदार दिलीप माने व सुरेश हसापुरे यांच्या गटाने सर्वाधिक जागा मिळवत सत्ता काबीज केली. या गटाविरोधात दंड थोपटलेल्या आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख साहेब यांच्या गटाला फक्त ग्रामपंचायत विभागात यश मिळाले. आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख हे ग्रामपंचायत विभागातून विजयी झाले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत कल्याणशेट्टी, माने, हसापुरे गटाच्या सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलचे विजयी झालेले उमेदवार पुढील प्रमाणे आहेत. एकही त्यांच्या विरोधात जे आहे देशमुख साहेबांचा उमेदवार जे आहे जिंकू शकला नाही. ते सर्व विजयी उमेदवार आहेत. दिलीप माने साहेब, सुरेश हसापुरे साहेब, राजशेखर शिवदारे साहेब, श्रीशैल नरोळे साहेब जे लिंबी चिंचोळी गावचे लाडके युवा नेते आहेत, प्रथमेश पाटील साहेब, उदय पाटील साहेब, नागप्पा बनसोडे, इंदुमती अलगोंडे, अनिता विभूते, अविनाश मार्तंडे, सुभाष पाटोळे, सुनील कळके, हमाल तोलार या गटातून जे आहे गफ्फार चंदा, व्यापारी गटातून मुस्ताक चौधरी व वैभव बरबडे असे हे विजयी झालेल्या उमेदवारांचे नावं आहेत. ग्रामपंचायत विभागात आमदार सुभाष देशमुख व तसेच आमदार विजयकुमार देशमुख यांच्या गटाचे तिन्ही उमेदवार विजयी झाले. यात आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख साहेब, रामप्पा चिवडशेट्टी साहेब व त्यासोबतच अतुल गायकवाड यांचा समावेश आहे. सिद्धेश्वर परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून निकराची झुंज दिली, पण सोसाय सोसायटी मतदारसंघात या गटाला शिरकाव करता आला नाही. या गटाच्या बाजूने माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे साहेब, बळीराम साठे साहेब, बाळासाहेब शेळके साहेब, रमेश पाटील साहेब, महादेव चाकोते साहेब यांचाही एक आधार होता, यांचाही जे आहे सपोर्ट होता. सोसायटी मतदारसंघात माजी आमदार दिलीप माने साहेब व माजी संचालक सुरेश हसापुरे यांचे वर्चस्व आहे. या निवडणुकीतही हे वर्चस्व कायम असल्याचे दिसून आले. भाजपचे कल्याणशेट्टी व माजी आमदार दिलीप माने यांना सोबत घेऊन बाजार समितीची निवडणूक यशस्वी करण्याची सुरेश हसापुरे यांची रणनीती यशस्वी ठरली आहे. सिद्धेश्वर शेतकरी पॅनलने बहुमत मिळवल्यावर कल्याणशेट्टी, माने व हसापुरे व नरोळे साहेब यांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार जल्लोष करण्यात आला. त्यामुळे आता सभापतीपदी माजी आमदार दिलीप माने व उपसभापतीपदी सुरेश हसापुरे साहेब व त्यासोबतच लिंबी चिंचोळी गावचे लाडके नेते श्रीशैल नरोळे साहेब यांचे नाव निश्चित मानले जाते जात आहे, अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. व त्यासोबतच आणखी एक सूत्रांकडून माहिती भेटत आहे की या भव्यदिव्य अशा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापत सभापतीपदाच्या निवडीसाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे आहे हे नाव जाहीर करण्यात येईल असे जे आहे सूत्रांकडून कळत आहे. तर बघूया काय होणार आहे पुढे, परंतु या वर्षीची निवडणूक जी आहे खूपच जबरदस्त अशी झालेली आहे. सोलापूर उत्पन्न बाजार समितीची या निवडणुकीमध्ये जे आहे दोन्हीकडून भाजपचे दिग्गज नेते जे आहे उभारले होते. दोन्हींमध्ये जे एक चुरस झुंज आपल्याला पाहायला भेटली, परंतु दोन्ही देशमुख आमदारांकडून जे आहे ही झुंज थोड्या प्रमाणात जे आहे बारीक राहिली आणि दोन्ही देशमुखांना जे आहे सोसायटीमध्ये जे आहे सोसायटी पॅनलमध्ये जे आहे शिरकाव करता आला नाही आणि सोसायटीमध्ये जे आहे आपली जागा एक निश्चित करता आली नाही. परंतु ग्रामपंचायतीमध्ये जे आहे त्यांनी आपली जागा निश्चित केली आणि ग्रामपंचायतीमधले तीनही सीट जे आहे त्यांनी काबीज केले, परंतु त्यांना जे आहे सोसायटीमध्ये एक एकही जागा काबीज करता आली नाही, कारण त्या ठिकाणी जे आहे अक्कलकोटचे लाडके आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी, त्यासोबत हसापुरे साहेब व दिलीप माने साहेब जे माजी आमदार आहेत त्यांचा वर्चस्व आहे खूप वर्षापासून बाजार समितीमध्ये, त्यांचं ते वर्चस्व यावर्षीसुद्धा आपल्याला पाहायला भेटलं आणि खूपच जबरदस्त असा निकाल आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटलेला आहे. तर आता लवकरच जे आहे सभापती व उपसभापतीच्या नावांची घोषणा करण्यात येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की कोण सभापती होईल आणि कोण उपसभापती होईल. तर अशाच न्यूज रिपोर्टसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत अलविदा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.